हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मोमोजची रेसिपी आणि त्याच्यासोबत मोमोजची चटणी. मोमोज हे लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारी रेसिपी आहे. चला तर मग या भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी दोन वाटी पिठी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि वरून थोडे दोन चमचे होईल एवढे तेल घेतलेले आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊ आणि आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ आपल्याला थोडेसे सॉफ्टच मळून घ्यायचे आहे. थोड्या वेळासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचे आहे. मोमोज चटणीसाठी या ठिकाणी मी सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आता मी एक पातेले घेऊन त्याच्यामध्ये हे सर्व टोमॅटो टाकत आहे आणि दहा बारा मी सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकताय. त्याच्यानुसार मी पाणी घालत आहे. आता याच्यावर झाकण ठेवून देऊया. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकताय आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत. आता याला आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर टोमॅटोवरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व टोमॅटोचे साल काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि थंड झालेले टोमॅटो आणि मिरची आपण यामध्ये घालत आहे. आता याची बारीक पेस्ट करून मी घेतलेली आहे. या ठिकाणी मी कढई घेऊन त्यामध्ये थोडे तेल घातलेले आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी आले किसून वापरलेले आहे आणि लसणाच्या पाकळ्या चिरून मी यामध्ये घातलेल्या आहेत. आता बारीक केलेली प्युरी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे.
त्यानंतर त्यामध्ये मी व्हिनेगरचे दोन ते तीन चमचे वापरलेले आहेत आणि टोमॅटो सॉस ह्यामध्ये दोन चमचे घालत आहे. मीठ चवीनुसार वापरलेले आहे आणि एक चमचा साखर घालत आहे आणि अर्धा लिंबू याच्यामध्ये मी पिळून घालत आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे. आता याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय बाजारात मिळणारी मोमोज चटणी आपली बनवून तयार झाली आहे, ते पण घरच्या घरी आणि कमी साहित्यात अशी ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखट, आणि बारीक चिरलेला कांदा, आले किसून घेतलेले आहे, लसूण, गाजर किसून घेतलेले आहे, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि कोबीज घेतला आहे. कढईमध्ये थोडे तेल घालून गरम करून घ्यायचे आहे. आता त्याच्यामध्ये मी लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या आता मी त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी आले घालत आहे. आले या ठिकाणी मी किसून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे. कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालत आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरच्यांचा वापर करू शकताय. त्याच्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेली शिमला मिरची घालत आहे. त्यानंतर गाजर किसून घेतलेले आहे ते सुद्धा याच्यामध्ये मी घालत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कोबीज घातलत आहे. हे सर्व आता आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. तुम्ही याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्यांचासुद्धा यामध्ये वापर करू शकताय. आता याच्यामध्ये मी अर्धा चमच्यापेक्षा कमी मीठ घालत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काळी मिरी पावडर घालत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे टोमॅटो सॉस घालत आहे.
आणि एक चमचा सोया सॉस घालत आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी मी थोडेसे विनेगर घेतलेले आहे. दोन चमचे असे हे विनेगर मी या ठिकाणी वापरलेले आहे. अशा प्रकारे आपली मोमोजसाठी भाजी बनवून तयार झालेली आहे. मोमोज बनवण्यासाठी आपले पीठ छान सेट झालेले आहे. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला घ्यायचे आहेत. अशा प्रकारे या साईजमध्ये आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आणि ह्या आकारामध्ये आपल्याला लहान पातळ पाने लाटून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी तयार केलेली व्हेज भाजी घालत आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला मोमोजला शेप द्यायचा आहे. ज्या प्रकारे मोदकाचा शेप असतो त्याचप्रमाणे आपल्याला मोमोजला शेप द्यायचा आहे. किंवा तुम्हाला ज्या शेपमध्ये मोमोज आवडत असतील त्या शेपमध्ये सुद्धा तुम्ही हे मोमोज बनवू शकता. अशी सर्व पाने तयार करून आपल्याला ती भरून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकताय आपले मोमोज बनवून तयार झालेले आहेत. आता याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी घालत आहे आणि या ठिकाणी मी उकड चाळण वापरलेली आहे. त्याला मी थोडेसे तेलाने ग्रीस करत आहे आणि त्याच्यामध्ये तयार केलेले मोमोज ठेवून द्यायचे आहेत. तुम्ही मोमोज वाफवण्यासाठी इडली भांड्याचा सुद्धा वापर करू शकताय किंवा तुमच्याकडे जे भांडे उपलब्ध असेल त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकताय. आता हे सर्व मोमोज आपल्याला दहा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. याला मी कढईमध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवत आहे. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकताय आपले मोमोज बनून तयार झालेले आहेत.
तुम्ही बघू शकताय आपले मोमोज आतूनसुद्धा खूप छान शिजलेले आहेत आणि वरूनसुद्धा त्यांचा कलर खूप सुंदर असा आलेला आहे. हे मोमोज तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. खूप कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुमच्या काय कमेंट प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. त्याचबरोबर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा. बाय.